हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही आलो आहोत सियाटलमधील बोथेल या ठिकाणच्या लायब्ररीमध्ये. सियाटलमध्ये अशा 27 लायब्ररी आहेत आणि या लायब्ररीमध्ये पुस्तके वापरण्यासाठी कोणतीही फी आकारली जात नाही. एकदा नाव रजिस्टर असले की आपण ही लायब्ररी फ्री वापरू शकतो. जवळपास 50 ॲटम आपण या लायब्ररीमधून घेऊ शकतो. इथे आम्ही पुस्तक रिटर्न करत आहोत. इथे बारकोड स्कॅन केला जातो आणि या मशीनमध्ये पुस्तक रिटर्न होते. तर इथे आमची पुस्तके रिटर्न झाली आहेत. हे पहा, यामधून आपण पाहू शकतो की पुस्तके इकडून पलीकडे जातात आणि पुस्तके रिटर्न झाल्याची रिसिप्ट आपण ईमेलद्वारे घेऊ शकतो किंवा अशी रिसिप्टसुद्धा मिळू शकते. तर आता आम्ही आतमध्ये निघालो आहोत. इथे प्रत्येक लायब्ररीमध्ये किंवा कोणत्याही शॉपमध्ये पाणी पिण्याची सोय तसेच रेस्टरूमची सोय ही असतेच. माझ्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांच्या शाळेने काही पुस्तके वाचायला सांगितली आहेत. त्यापैकी त्यांनी RK Narayan या लेखकाचे पुस्तक वाचायला सांगितले आहे. तर ते पुस्तक आपण या लायब्ररीमध्ये मिळते का पाहूया. या लायब्ररीमध्ये पुस्तके आहेत, त्याचबरोबर ऑडिओ बुक्ससुद्धा आहेत, कॉम्प्युटर आहेत. हे बघा, इथे कॉम्प्युटर ठेवले आहेत. इथे कुणाला शांतपणे येऊन काम करायचं असेल आपले काही तर करू शकतात. तर इथल्या या लायब्ररी कॅटलॉग अँड डेटाबेस या कॉम्प्युटरवरती पाहूया या लायब्ररीमध्ये आपले बुक आहे का. लायब्ररीचीच वेबसाईट ओपन आहे. RK Narayan असे सर्चमध्ये आम्ही टाईप केले आणि इथे त्यांची पुस्तकांची लिस्ट दिसते. यापैकी आम्ही स्वामी अँड फ्रेंड्स हे पुस्तक पाहणार आहोत. आम्हाला मिळाले स्वामी अँड फ्रेंड्स. आता त्याचे लोकेशन अवेलेबिलिटी बघूया. तर बॉथेलमध्ये आहे, मिळालेलं आहे आम्हाला हे बुक आणि ॲडल्ट फिक्शन या सेक्शनमध्ये आहे. तर चला तर मग शोधूया ते बुक. हे आहे चिल्ड्रन्स सेक्शन. लहान मुलांची पण खूप छान छान पुस्तके आहेत इथे. माझ्या मुलग्याला नारुटोचे पुस्तक मिळाले आहे, तर तेच तो पाहतोय. नारुटोची भरपूर पुस्तकं आहेत इथे, त्यांचे आवडते बुक आहे हे. इथे ऑडिओ बुक्स आहेत आणि आम्ही शोधतोय ॲडल्ट फिक्शन. तर चला तर पाहूया. इथे मिळालेलं आहे आम्हाला फिक्शनचं सेक्शन. आता इथे पाहूया ॲडल्ट फिक्शन कुठे आहे. हे टीनचे फिक्शन आहे.
ॲडल्ट फिक्शन मिळालेलं आहे. जी आणि एच यामध्ये आहे ॲडल्ट फिक्शन. तर पाहूया. इथे बऱ्याच पुस्तकांवरती एम असे लिहिलेले आहे, म्हणजे एम या अक्षराहून सुरू होणाऱ्या लेखकाची इथे पुस्तके आहेत. तर आम्हाला आर. के. नारायण म्हणजे आर या सेक्शनमध्ये जायला पाहिजे. आर या नावाने सुरू होणाऱ्या पुस्तके पाहायला पाहिजेत. आणि इथे हे आम्हाला पुस्तक मिळाले आहे. इथे जगातल्या सगळ्या भाषांची पुस्तके आहेत. अगदी चायनीज, रशियन, जॅपनीजपासून आपल्या भारतातल्या सुद्धा सगळ्या भाषांची पुस्तके आहेत. ही पहा. इथे मॅगझिन्स आहेत, न्यूजपेपर आहेत, ऑडिओ सीडीज आहेत. ऑडिओ सीडीज म्हणजे असे बॉक्समध्ये सीडीज ठेवलेले असतात पुस्तकांच्या, त्या आपण ऐकायच्या असतात. इथे या बोर्डवरती काही माहिती दिलेली आहे. काही प्रोग्रॅम्स असतील किंवा काही क्लासेस असतील तर त्याबद्दल इथे माहिती लावलेली आहे. इथे छानपैकी बसायला, कुणाला उन्हात बसून जर पुस्तक वाचायचं असेल तर तशी सोय आहे.
अजून हे पण आहे त्याचं, हे पण आहे त्याचं.
आमची पुस्तके घेऊन झाली आहेत. तर आता आम्ही इथे चेकआउट करतो. इथे सेल्फ चेकआउट आहे. इथे बारकोड स्कॅन करून चेकआउट करायची आहेत पुस्तके.
बटन कशासाठी आहे?
नाही, बटनाची गरज नाही.
आता काय करायचं?
आता इथे क्लिक कर, फिनिश अँड ईमेल रिसिप्ट. तर कशी वाटली अमेरिकेची लायब्ररी? कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.